23 दिवसानंतर सरपंच संतोष देशमुख यांचे मारेकरी असलेला वाल्मिक कराड याने पुणे सीआयडी पोलिसांसमोर अखेर शरणागती पत्करली. यावेळी त्याने धक्कादायक खुलासा केलाय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची पवनचक्कीच्या वादातून निर्घृणपणे हत्या झाली होती. या हत्येचे संपूर्ण राज्यभर पडसाद उमटल्यानंतर पोलिसांनी विविध तपासाची पथके तयार करून फरार असलेल्या आरोपींचा शोध सुरू केला होता. तब्बल 23 दिवसांनंतर यातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आलाय. सीआयडीच्या पथकाने वाल्मिक कराडला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी एक धक्कादायक खुलासा केलाय.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.